LokBharari Yash Meher या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण भाजीपाला मार्केट नारायणगाव इथे आलेलो आहेत. आज धना, मेथी, शेपू, करडई, पालक तसेच राजगिरा आणि माठ या भाज्यांचे लिलाव या मार्केटला होत असतात. तर मित्रांनो, आज धन्याची आवक आज बऱ्यापैकी जास्त झालेली आहे. त्याच्या खालोखाल मेथीची पण आवक झालेली आहे. तसेच शेपूची पण आवक थोडी क कमी स्वरूपात झालेली आहे. तर तसेच आज राजगिरा या भाजीचे आणि माठ या भाजीचे पण आज आवक थोडीफार झाली होती. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलवर आपण दररोज भाजीपाला मार्केटचे लिलाव सोडत असतो, म्हणून सर्वांनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करते वेळेस बेल घंटेचं बटन प्रेस करायला विसरू नका. तसेच आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांवर शेअर करून आपल्या व्हिडिओला लाईक करत जा, जेणेकरून हे जास्तीत जास्त लोकांना त्याचा प्रसार झाला पाहिजे. तसेच मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब शेतकऱ्यांचा चॅनल आहे. या चॅनलला सर्वांनी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न करा आणि आपल्या काही कमेंट असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये लिहित जा. तर आणि कुठल्या गावातून आपण हा व्हिडिओ पाहतो त्या गावाचं नाव आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहित जा, म्हणजे जेणेकरून आम्हाला समजत जाईल आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात. तर मित्रांनो, याप्रमाणे आज आवक झालेली आहे. थोड्याच वेळात लाईव्ह लिलाव चालू होतील, लिलाव पाहायला जाऊया.
चला चला. अकरा, एक हजार अकरा, एक हजार अकरा, पंचवीस, पंचवीस, तीस, तीस, एक हजार तीस, एक
एक हजार तीस मेथीचा बाजारभाव झाला आहे शेंबुड्यांसाठी.
हजार पंचवीस, पंचवीस, तीस, चाळीस, पंचेचाळीस, पंचेचाळीस, अकरा, पाचशे अकरा, पाचशे अकरा, एकावन्न, पाचशे एकावन्न,
पाचशे एकावन्न धन्याचा बाजारभाव झाला आहे शेंबुड्यांसाठी, गावठी धना आहे.
अकरा, पंचवीस, पंचवीस, तीस, तीस, पाचशे तीस, चाळीस, एकावन्न, एकावन्न, साठ, सत्तर, सत्तर, ऐंशी, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा,
सहाशे अकरा धन्याचा बाजारभाव झाला आहे शेंबुड्यांसाठी, गावठी धना आहे.
सातशे एकावन्न, शहाऐंशी, आठशे अकरा, नऊशे, नऊशे, नऊशे,
नऊशे एक शेपूचा बाजारभाव झाला आहे शेंबुड्यांसाठी.
दोनशे, सहाशे, सहाशे, पंचवीस, पंचवीस, एकावन्न, सातशे, सातशे अकरा, सातशे अकरा, सातशे अकरा,
विशाल घ्यायची का? एक्कावन्न. नको का?
सातशे अकरा धन्याचा बाजारभाव झाला आहे शेंबुड्यांसाठी, गाव अशोक जाती धना आहे.
अकरा, अकरा, तेराशे एकावन्न, पंधराशे अकरा, सोळाशे अकरा, एकावन्न, साठ, सतराशे, सतराशे, सतरा, पंचवीस, एकावन्न, साठ, सतरा, साठ, सत्तर, ऐंशी, अठराशे, अठरा, एकावन्न, एकावन्न, अठरा एकावन्न,
अकरा, अकरा, सत्तर, नव्वद, बाण्णव, तीन, एकावन्न,
अठरा एकावन्न मेथीचा बाजारभाव झाला आहे शेंबुड्यांसाठी.
अकरा, पंचवीसशे, सत्तावीसशे, तीन हजार एक, अकरा, एकतीसशे, बत्तीसशे, बत्तीसशे, पस्तीसशे, पस्तीस, छत्तीसशे, छत्तीसशे, अकरा, छत्तीस अकरा, छत्तीस, छत्तीस छत्तीस चाळीस छत्तीस चाळीस छत्तीस चाळीस छत्तीस चाळीस
नको घाबरू तब्येतीला नाही घाबरायचं तुझ्या तब्येतीला कोण घाबरत नाही.
छत्तीस चाळीस छत्तीस चाळीस मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरसाठी.
छत्तीस एक छत्तीस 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 छत्तीस
छत्तीस छत्तीस मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरसाठी.
एक अकरा पंचवीस एकावन्न साठ एकतीस एक बत्तीस एक अकरा बत्तीस अकरा पंचवीस एकावन्न साठ तेहतीस एक तेहतीस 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 एकावन्न साठ सत्तर ऐंशी चौतीस एक चौतीस एक अकरा चौतीस अकरा चौतीस अकरा चौतीस अकरा
बत्तीसशे.
चौतीस अकरा मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
शेकडा वीस.
बाराशे एक बाराशे एक तेराशे एक तेराशे चौदाशे एक चौदाशे एक अकरा पंधराशे एक सोळाशे एक सोळा सतराशे एक सतरा
तोंडाने बोला. शेकडा वीस आहे का?
एकावन्न.
अरे विडव झाला.
एकावन्न साठ सतरा साठ अठराशे एक अठरा
सत्तर. एकावन्न.
पूर्वी होणार शेट, तुम्ही जागा सोडू नका.
एकोणीस अकरा एकोणीस साठ झाली.
सत्तर.
सत्तर एकोणीस सत्तर दोन हजार एक दोन हजार एक तीस एकावन्न एकावन्न दोन हजार एकावन्न सत्तर सत्तर दोन हजार सत्तर एकवीसशे एकवीस एकवीस एकावन्न साठ बावीसशे एक बावीस एकावन्न साठ बावीस साठ
हा द्या, बाबूला द्या. घरी.
बावीस साठ धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी. अशी झाली धना आहे.
अकरा.
अकरा एकावन्न एकवीसशे अकरा एकावन्न साठ एकवीस साठ एकवीस साठ एकवीस साठ
अकरा. साठ.
एकवीस साठ धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी. अशी झाली धना आहे.
साठ अकरा पंचवीस एकावन्न साठ सत्तर सत्तर सातशे सत्तर सातशे सत्तर सातशे
सातशे सत्तर धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी. अशी झाली धना आहे.
सत्तर एक सोळा सतराशे एक सतरा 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 अठराशे एक अठरा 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 पंचवीस तीस एकावन्न साठ सत्तर एकोणीसशे एक एकोणीस एकोणीस दोन हजार एक अकरा एकावन्न साठ एकवीसशे एक एकवीसशे एक एकवीसशे एक
एकवीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर शंभर जोड्यांसाठी. अशोक झाली धना आहे.
दोन हजार एक एकावन्न एकावन्न साठ दोन हजार साठ दोन हजार साठ
काय बंद केलं? चालू आहे.
एक हजार एक अकराशे एकावन्न
साठ. एकवीसशे मांडा व्हिडिओ.
बावीसशे एक बावीसशे एक हा?
शेकडा वीस म्हणतोय तो.
बावीस पंचवीस तीस तीस बावीस तीस बावीस तीस
बावीस तीस धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी. अशोक झाली धना आहे.
अकराशे अठराशे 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 अठरा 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 पंचवीस तीस
अकराशे पण द्या. अकरा
चाळीस अरे घे ना आता मला.
एकावन्न साठ साठ एकोणीसशे पंचवीस एकोणीस पंचवीस एकोणीस सत्तर एकोणीस सत्तर
एकोणीस सत्तर धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी अशोकदाई धना आहे.
शंभर.
आठशे नऊशे अकरा एक हजार एक अकरा एकावन्न साठ एक हजार साठ अकराशे एक अकरा बाराशे एक बारा तेराशे एक चौदाशे एक पंधराशे एक पंधरा सोळाशे एक सोळाशे एक सोळा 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 सतराशे एक सतराशे एक
चौदाशे रुपये. तोंडाने बोला.
सतराशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी अशोकदाई धना आहे.
एक बाराशे एक एकावन्न तेराशे एक अकरा तेरा अकरा तेरा अकरा तेरा अकरा तेरा अकरा
तेरा अकरा धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी अशोकदाई धना आहे.
सातशे एक सातशे एक अकरा आठशे एक नऊशे एक एक हजार एक एक हजार एक अकरा एक हजार अकरा पंचवीस तीस एकावन्न साठ अकराशे एक अकरा बाराशे एक बाराशे एक तेराशे एक तेरा चौदाशे एक चौदाशे एक चौदाशे
चौदाशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी गावठी धना आहे.
अकरा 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 एकावन्न बाराशे एक बाराशे एक बारा पंचवीस एकावन्न साठ सत्तर तेराशे एक तेराशे एक तेराशे एक
तेराशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी गावठी धना आहे.
चौदाशे एक चौदाशे पंचवीस पंचवीस चौदा पंचवीस तीस चाळीस चौदा चाळीस चौदा चाळीस एकावन्न साठ चौदा साठ चौदा साठ ऐंशी चौदा ऐंशी चौदा ऐंशी
चौदा ऐंशी धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर शंभर उड्यांसाठी अशोक अं, गावठी धना आहे.
सातशे एक आठशे एक आठशे एक एक हजार एक एक हजार एक एक हजार एक पंचवीस पंचवीस एक हजार पंचवीस संतोष मुळे
एक हजार पंचवीस शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी अशोकदाई धना आहे.
हजार चाळीस एकावन्न साठ
शेपू
सत्तर नव्वद
सत्तर ऐंशी नव्वद एक हजार नव्वद
एक हजार नव्वद शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
सहाशे एक एक कोणाचं वारे सहाशे एक इकडं पंचवीस पंचवीस सहाशे पंचवीस
काका एवढी चाल मरू द्या. काका मला माझा आहे.
सहाशे पंचवीस धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी अशोकदाई धना आहे.
पाचशे अकरा एकावन्न सहाशे एक अकरा एकावन्न, सातशे एक हा?
एकावन्न सातशे.
सातशे सत्याहत्तर सातशे सत्याहत्तर सातशे सत्याहत्तर आठशे एक आठशे एक
आठशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
चला नऊशे साठ नऊशे साठ अकराशे एक अकराशे एक अकराशे एक अकरा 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 अकरा
शंभर हॉटेल द्या.
अकरा अकरा धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी गावठी धना आहे.
हा गोट्या भाई चल
हजार एक, अकरा, पंचवीस, हा तीस, चाळीस, एक हजार चाळीस, एक हजार चाळीस, साठ, साठ, एक हजार साठ, एक हजार साठ, एक हजार
पंचवीस, चाळीस, एक हजार साठ धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरसाठी. अशोकदाई धना आहे.
नव्वद, अकरा, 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 पंचवीस, तीस, चाळीस, अकरा, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, अकरा नव्वद,
अरे अच्छा माल लिहो.
अकरा नव्वद ध- धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभुडांसाठी. अशोकदादी धना आहे.
एक, अकराशे, बाराशे, चौदाशे, चौदाशे, चौदा, पंधराशे, सोळाशे, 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 सोळा, सतराशे, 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 अठराशे, अठरा, एकोणीसशे, एकोणीसशे,
बाराशे, चौदा, पंधरा, सोळा,
एकोणीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभुडांसाठी. अशोकदादी धना आहे.
एकावन्न, सोळाशे, सोळा, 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 एकावन्न, साठ, सत्तर, सतराशे, सतरा, एकावन्न, साठ, अठराशे, अठराशे, अठराशे,
अठराशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभुडांसाठी. अशोकदादी धना आहे.
चौदाशे, अकरा, पंधराशे, अकरा, एकावन्न, साठ, पंधरा साठ, पंधरा साठ, पंधरा साठ, इकडं मांढरे, चला चला.
पंधरा साठ मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभुडांसाठी.
पाचशे एक, एक हजार एक, अकराशे एक, अकरा, बाराशे एक, बारा, तेराशे एक, तेरा, चौदाशे एक, चौदा, पंधराशे एक, पंधरा, एकावन्न, सोळाशे एक, सतराशे एक, एकावन्न, अठराशे एक, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक,
एकोणीसशे एक शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभुडांसाठी.
अकराशे एक, अकराशे एक, एकावन्न, बाराशे एक, एकावन्न, तेराशे एक, एकावन्न, चौदाशे एक, एकावन्न, चौदा एकावन्न,
अकरा, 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 अकरा,
चौदा एकावन्न धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभुडांसाठी. अशोकदादी धना आहे.
एक हजार एक, अरे तीनशे, एक हजार एक,
चौदा
बोला.
एकावन्न, एकावन्न, अकरा, अकरा, बारा, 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 तेरा, अठरा, तेरा, तेरा,
तेरा तेरा धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभुडांसाठी. अशोकदादी धना आहे.
सहाशे एक, सहाशे एक, चालली बरं का, सहाशे एक, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, चालली, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस,
सहाशे रुपयाला टाक.
सहाशे पंचवीस राजगिऱ्या भाजीचा बाजारभाव झालेला आहे.
एक, नऊशे एक, अकरा, हा नऊ- नऊशे पंचवीस, एक हजार एक, अकरा, अकराशे एक, अकरा, एकावन्न, बाराशे एक, बारा, एकावन्न, साठ, तेराशे एक, तेरा, चौदाशे एक, चौदा, चौदा, चौदा,
हजार करा. अकरा, बारा, तेरा, चौदा,
चौदा चौदा शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभुडांसाठी.
शेतकरी मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. आज अ, धना, मेथी, शेपूचे काय बाजारभाव झालेत हे आपण आज पाहणार आहोत. तर अ, मित्रांनो, अ, त्याआधी अ, LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलवर दररोज आपण धना, मेथी, शेपू, करडई, पालक, राजगिरा, माठ अ, या भाज्यांचे बाजारभाव या मार्केटला होत असतात. तर अ, त्याचे लाईव्ह लिलाव आपण या चॅनलवर दाखवत असतो. म्हणून शेतकरी बंधूंनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईबरचं बेल घंटीचं बटन प्रेस करायला विसरू नका. अ, तसेच आपले व्हिडिओ लाईक करत जा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे. आपल्या मार्केटचे लिलाव जे होतात ते लोकांपर्यंत कळले पाहिजे, म्हणून आपण हे जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तसेच आपले काही प्रतिक्रिया असतील, आपण कुठल्या गावातून पाहत असाल त्या गावाचं नाव आणि प्रतिक्रिया आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहित जा, जेणेकरून आम्हाला समजेल का आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेत. तर मित्रांनो, आपले व्हिडिओ स्टार्टपासून एंडपर्यंत, म्हणजे पहिल्यापासून शेवटपर्यंत मध्ये स्किप न करता पहा, जेणेकरून आपला चांगल्या क्वालिटीचा माल जो असतो तिथं कुठं बाजारभाव झाला असतो, क्वालि कमी क्वालिटीचा माल जो असतो तिथं काय बाजारभाव झाला असतो हे आपल्याला अंदाज येतो. म्हणून पहिल्यापासून शेवटपर्यंत आपले हे व्हिडिओ पाहत जा. तर मित्रांनो, आज धना, मेथी, शेपूचे काय लिलाव झालेत, तर आज धन्याचा लिलाव साधारण <clears throat> पाचशे रुपयापासून तर दोन हजारापर्यंत धन्याचा लिलाव झालेला आहे. तसेच शेपूचा शेपूचा बाजारभाव साधारण सहाशे रुपयापासून तर एकोणीसशे रुपयापर्यंत शेपूचा बाजारभाव झालेला आहे. आणि मेथीचा बाजारभाव साधारण <clears throat> सहाशे रुपयापासून तर पंचवीसशे सव्वीसशेपर्यंत शे मेथीचा बाजारभाव झालेला आहे. तर हा बाजारभाव मालाच्या क्वालिटीनुसार कमी जास्त प्रमाणात झालेला आहे, तरी कोणी शेतकऱ्यांनी गैरसमज करून घेऊ नये. तर मित्रांनो, याप्रमाणे आज लिलाव झालेले आहेत. धन्यवाद.